हे बघा, आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट निमित्त मी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो होतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर आज मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे आणि त्या बैठकीला मी आज उपस्थित होतो. आणि साहजिकच आहे, पालकमंत्री आल्याच्या नंतर आम्ही आमचे जे काय आमच्या आम्ही जे इथं म्हणजे युवा वर्ग असल्यामुळे, इथले भूमिपुत्र असल्यामुळे आणि राजकारणात सक्रिय असल्यामुळं प्रचंड मित्रपरिवार माझा मोठा आहे. या ठिकाणी माझ्याकडं भरपूर तक्रारी येत राहतात कंटिन्यू. मग मी काय कलेक्टर साहेबांशी आणि पालकमंत्री महोदयांशी मी माझा ज्या काही तक्रारी आलेल्या असतात त्याचं मी त्यांना विचारत होतो किंवा मी त्या मांडत होतो कलेक्टर साहेबांना आणि पालकमंत्री महोदयांच्या मीटिंगमध्ये. ह्या वेळेस आपल्या जिल्ह्याचे, Dharashiv जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनी मधीच बोलले, तू तुझी जमीन दे, तू तुझी जमीन दे. अहो, मी बोलतोय काय, विशेष म्हणजे हे एकतर
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विरोधी पक्षातले खासदार आहेत, माझा ह्यांच्याशी कुठलाही काही संबंध नाही. मी माझा मुद्दा उपस्थित करतोय, मी माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करतोय. कलेक्टर साहेब असतील आणि पालकमंत्री साहेब असतील यांच्याजवळ मी ना ह्यांना प्रश्न विचारला ना मला ह्यांच्याकडनं काय अपेक्षित होतं. त्यांची बोलायची ट्युनिंग ही काय मला पटली नाही, म्हणून थोडी अरेरावी झालेली आहे.
तुम्ही असं म्हटलं की तुम्ही दोन्हीकडून बोलता.
हो, 100%. कारण ह्याच्यामध्ये ज्यावेळेस इथं शेतकरी कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसले होते पाठीमागं, त्यावेळेस हे सन्माननीय खासदार तिथे गेले आणि शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही टावर पाडा, तारा पाडा. मग मला काय म्हणायचंय, Dharashiv जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे, इथे इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. किंवा हे बघा कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ते खासदार आहेत, त्यांनी अशी भाषा नव्हती वापरायला पाहिजे होती, टावर पाडा, तारा तोडा. कारण हे केल्याच्या नंतर आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्याच मुलांवरती केसेस होणार आहेत, ह्यांच्यावरती होणार नाहीये. मग ह्याला जबाबदार कोण? म्हणजे आमच्या जिल्ह्याचा पहिल्यापासून तुम्ही विकास तर केलाच नाही, तुम्ही तर कुठला प्रोजेक्ट आणला नाही. तुम्ही समंजसपणानं मार्ग काढा, एकत्रित बसून मार्ग काढा, किंवा कलेक्टर साहेबांपाशी मीटिंग लावून किंवा SDM साहेबांशी स्थानिक लेवलला मीटिंग लावून ह्याच्यात कसा तोडगा काढता येतो, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता हा प्रश्न कसा मार्गी लागतो हे बघायचं गेलं सोडून, नाही नाही तुम्ही टावर पाडा, तुम्ही हे करा, वरनं सांगायचं गुंडाराज लोक करते. अरे गुंडाराज कोण करतं? तुम्ही तारा पाडा, टावर पाडा सांगता तुम्ही, मग ही तुमची गुंडगिरी नाहीये का? तुम्ही काय करायला लागले? कायदा हातात घ्यायला लावता का सर्वसामान्य शेतकऱ्यांना भडकून तुम्ही? ह्या पद्धतीचं एकतरी त्यांचं वागणं आहे. आणि Dharashiv जिल्ह्यात कुठल्याही महत्त्वाच्या मुद्द्यावरती मिटिंग चालू असली की हे थोडंसं आक्रमक भूमिका घेतात, गोंधळ घालतात, ह्या पद्धतीनं त्यांचं चालू असतं सतत. त्याच्यामुळे काय होईल साहेब, नियोजन समितीची बैठक असेल, विकास कामाची बैठक असेल, ह्या निवडणूक ह्या सर्व प्रक्रियेमध्ये आपण खासदार आहेत, आपण कसं बोललं पाहिजे, आपण कुठले मुद्दे मांडले पाहिजेत, आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन योजना काय आणता येतील, प्रोजेक्ट आणता येतील, हे तर कुठल्या गोष्टी ते करत नाहीत. परंतु मीटिंगमध्ये गोंधळ कसा घालता येईल हेच तेवढं ते पाहतात. त्याच्यामुळं माझा त्यांचा काय आज संबंध नव्हता, परंतु मी सन्माननीय कलेक्टर साहेब आणि पालकमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये माझा विषय मांडत होतो, त्यावेळेस त्यांनी मध्ये बोलल्यामुळं हा वाद झालेला.
तुम्ही म्हणालात की तुमचे मामा पण गुत्तेदारी करत असतात.
हे बघा, आता कसं आहे साहेब, कॉन्ट्रॅक्टशिप त्यांचा धंदा आहे त्यांच्या मामांचा, बरोबर आहे. माझा त्यांच्या व्यवसायाला विरोध नाही, लक्षात घ्या. परंतु तुम्ही तुमचे देखील कामं व्यवस्थित आहेत का ही बी कुठेतरी तपासणं गरजेचं आहे असं मला म्हणायचं आहे.
शेतकरी प्रश्नाचा तो मुद्दा उपस्थित केला, मात्र शेतकऱ्यांना पवनचक्कीची पैसे मिळत नाही, त्यामुळेच त्या आंदोलनामध्ये ही भाषा त्यांनी वापरली.
हे बघा, मी जिथपर्यंत ह्या प्रकरणामध्ये मी माहिती घेतली तिथपर्यंत मला असं समजलेलं आहे की जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरकरांकडनं ह्या चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या जातात आणि अशा गोष्टींमुळं मग हे सगळं इथला क्राईम रेट वाढणं असेल, इथली कॉन्ट्रोवर्सी असेल, जिल्ह्यामध्ये होणारी सगळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, हे या कॉन्ट्रॅक्टर लोकांमुळे होतोय. तर त्यांनी देखील Dharashiv जिल्ह्याचं नाव बदनाम करायचा कोणीही प्रयत्न करायचा नाही. चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, शेतकऱ्यांना मावेजा चांगला मिळाला पाहिजे आणि ह्याच्यातून ह्या Dharashiv जिल्ह्यामध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट येत आहे आणि त्याला कुणीही बदनाम करायचं काम ह्यांनी करायचं नाही. ज्या चुकीच्या गोष्टी झाल्या असतील त्या कायद्याद्वारे तुम्ही सुधारायचा प्रयत्न करा आणि माझा न्यायव्यवस्थेवर, कायद्यावर विश्वास आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.